काहींना माहिती असेल, परंतु जवळपास 10 लाख लोक तिथं अभिवादन करण्याच्या करता येत असतात 24 तासामध्ये. रात्री 12 पासून जी सुरुवात होते, मी पहाटे पहाटे गेलेलो होतो तिथं, मी माझे कलेक्टर आणि बाकीचे सगळे सहकारी पुण्याचे, कारण मला इकडे यायचं होतं, तरी मला थोडासा उशीर झाला. मला काही वक्त्यांनी सांगितलं की दादा आम्हाला पण भाषणं करायची, पण मी त्यांना विनंती केली किंवा हे झाल्यानंतर माझा सहकार भवनचा एक भूमिपूजनाचा कार्यक्रम आहे आणि त्याच्यानंतर अंधार पडायच्या आत संभाजीनगरला जायचं आहे आणि तिथून मला पुन्हा माझ्या पुढच्या कार्यक्रमाला जायचं आहे. मित्रांनो, आज नवीन वर्षाची सुरुवात करत असताना भीमराव कोरेगाव विजयस्तंभाला अभिवादन पण केलं, त्याही जिल्ह्याचा एक कार्यक्रम घेतला आणि आपल्या जिल्ह्याच्या दृष्टीनं मगाशी प्रास्ताविकामध्ये आपल्या जिल्हाधिकाऱ्यांनी जी काही माहिती दिली किंवा आम्ही इथून अनावरण केलं ते पण तुम्हाला सगळ्यांना पडद्यावर दाखवलं की काय काय आपण त्या ठिकाणी करतो. मी महाराष्ट्रामध्ये फिरत असताना सांगतो, बाबांनो, मी कामाचा माणूस आहे, मला काम करायला आवडतं, पण दर्जेदार काम करायला आवडतं. मला त्याच्यामध्ये कुणाला कारण नसताना कुणाच्याही बद्दल टीका टिप्पणी करायची नाहीये. जो तो आपापल्या परीनं पुढे जाण्याचा प्रयत्न करतो, परंतु जातीय सलोखा ठेवून सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन, जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना 18 पगड जाती 12 बलुतेदारांना बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केलेला इतिहास जगाच्या समोर आहे, महाराष्ट्राच्या समोर आहे, आपल्या सर्वांच्या समोर आहे. आणि त्याच्यामुळे त्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेनेच आपण पुढे गेलं पाहिजे अशी माझी स्वतःची भावना आहे, तशा प्रकारचं माझं मत आहे आणि त्याच रस्त्याने मी पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय. आजचा दिवस तसं बघितलं तर माझ्या बीड जिल्ह्यातल्या साही विधानसभा मतदारसंघातील जनतेच्या दृष्टिकोनातनं, माझ्या साही लोकप्रतिनिधींच्या दृष्टिकोनातनं, खासदारांच्या दृष्टिकोनातनं ह्या एक महत्त्वाचा दिवस आहे, आनंदाचा पण आहे. कधी आजपर्यंत बीड जिल्ह्याची निर्मिती झाल्यापासून एवढी एकाच वेळेस भूमिपूजन आणि उद्घाटन मला नाही वाटत तिथं झाली असतील. ती आपण सगळ्यांनी तुमच्यामुळं, तुम्ही मला साथ देता, माझी तुम्हालाही सगळ्या बीडवासियांना विनंती आहे, माझ्या पत्रकार बांधवांना विनंती आहे, बाबांनो, राजकारण करण्याच्या ठिकाणी आपण राजकारण करू. आता उद्याच्या महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका संपल्यावर महाराष्ट्रात 3.5 वर्ष परत निवडणुका नाहीये. त्याच्यावर 3.5 वर्ष मी आज जिल्हाधिकारी पुण्यालाही बोलत होतो की आता 3.5 वर्ष पुढची या जिल्हा परिषद तालुका पंचायत संपल्यानंतर आपल्याला जे काही आपलं व्हिजन आहे, जे काही आपल्याला जनतेने एवढ्या विश्वासाने इथं बसवलेलं आहे, मग राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, आमचे एकनाथराव शिंदे उपमुख्यमंत्री साहेब असतील, मी असेल किंवा मग आमच्या मंत्रिमंडळातले बाकीचे सगळे सहकारी असतील, या महायुती सरकारमधले सगळे लोकप्रतिनिधी आमदार असतील, या सगळ्यांना घेऊन
अजितदादा पवार जसे बोलतात तसे करतात. मात्र या ठिकाणी आता अजितदादा पवार देखील खऱ्या शब्दाला जागतात का आणि बीडचा विकास होतो का हे येणाऱ्या काळात नक्कीच आपल्याला सर्वांच्या लक्षात येईल. तत्पूर्वी या ठिकाणी आता उद्घाटन तर होतं आहे आणि भव्य दिव्य स्वरूपात, कारण तेच बीड जिल्ह्याचे पालकमंत्रीसुद्धा आहेत. पालकत्व स्वीकारल्यानंतर त्या विभागाचा, त्या विकासाचा आराखडा तयार करणं आणि काम करून घेणं, या ठिकाणची गुत्तेदारी जी आहे ती मोडीत काढणं. कारण बीडमध्ये होतं कसं दादा, तुम्ही कितीही या ठिकाणी बीडकरांचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून काम करण्याचा पद्धतीनं तुमचं रात्रंदिवस जरी कार्य सुरू असलं तरी बीडची जी काही मोजकी जे विकासाच्या दृष्टिकोनातून मोठे गुत्तेदार जे आहेत तेच भ्रष्टाचार करतात. त्यामुळं तुम्ही दिलेला विकासाचा या ठिकाणी पूर्ण नायनाट होतो आहे. त्यांच्यावर तुमचं लक्ष असणं गरजेचं आहे. कारण योजना असते कोट्यावधी रुपयाची, मात्र ती केवळ केवळ लाखात केली जाते. मग कसा विकास होणार? अजितदादा पवार, तुम्ही राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच बीड जिल्ह्याचे पालकमंत्रीसुद्धा आहात. विशेष तुम्हाला बीडचा विकास करायचा असेल तर अगोदर जे गुत्तेदार आहेत त्यांच्यावर पारदर्शक लक्ष ठेवा, कायदेशीर कारवाई करून घ्या, कायदेशीर काम करून घ्या, तरच या ठिकाणी बीडचा विकास होतोय. नाहीतर तुम्ही दिलेला शब्द हा वाऱ्यावर उडवल्याशिवाय या ठिकाणचे गुत्तेदार राहणार नाही. प्रत्येक कामामध्ये आजपर्यंतच्या तुमच्या कार्यकाळात जी काही बीडमध्ये विकास होतोय त्या विकासाच्या दृष्टिकोनातून तुम्ही पारदर्शक त्या ठिकाणची पारदर्शकता पहा की विकास कशा पद्धतीने केला जातो आहे आणि तो टिकणारा विकास जे की तुमच्या मनातला विकास तो बीडकरांना दिला गेला, मात्र तो या ठिकाणी टिकून राहण्यासाठी तुमचंही आमचंही लक्ष असणं गरजेचं आहे. यासाठी विशेष पावलं शासन, प्रशासन, त्याचबरोबर जनता यांना सोबत घेऊन जर विकास केला तर तो विकास शेवटपर्यंत टिकेल एवढा आम्हाला नक्की विश्वास आहे.
सामाजिक विकासाला गती मिळेल याबद्दल मला तीळमात्र शंका नाहीये.
त्याचबरोबर आपण पहिल्यांदाच बीड जिल्ह्याच्या इतिहासामध्ये हे सगळे 15 लाखाची कामं करतोय, ही पण गुणवत्ता राखली गेली पाहिजे, दर्जा उत्तम राहिला पाहिजे. यामध्ये अधिकारी पण जे जिल्हा परिषदेचे आहेत, माझी तर जिल्हाधिकारी तुम्हाला सूचना आहे की PWD आणि CO, तुम्ही PWD आणि जिल्हा परिषद आणि हे सगळ्यांना बोलून त्यांना सक्त सूचना द्या आणि जर कोणी काही गडबड करत असेल तर ते सांगा, आपण समजावून त्यांना सांगू. नाही ऐकलं तर मग पुढची कारवाई ती नाईलाज असताना त्या ठिकाणी केली जाईल. नाहीतर म्हणाले 1 तारखेला पहिल्याच वर्षात आला आणि पहिल्याच वर्षी काय दिवसात काय बोलतोय, परंतु खरे ते सांगितलं पाहिजे ना बाबांनो. सुरुवातच आपण अशी करतोय. त्याच्यामध्ये साधारण डिसेंबर अखेरपर्यंत या जिल्ह्यातल्या जिल्हा वार्षिक योजनेच्या 90% कामांना प्रमा दिलेली, बरोबर? 90%. नेहमी प्रमा शेवटी शेवटी मार्च आला की दे प्रमा दे प्रमा, बघायलाही कोणी नाही का करायलाही कोणी नाही, अशा पद्धतीने चालायचं. आता मात्र आपण त्या 90% दिलेल्या आहेत. त्याचबरोबर आमचं Beed जिल्ह्यात उत्कृष्ट काम केलेल्या शिक्षकांचा आता माझं भाषण संपल्यावर आपण गौरव करणार आहे आणि ते 3 वर्षाचे पुरस्कार आपण प्रदान करणार आहे. मी माध्यम आहे वाहतुकीच्या दृष्टिकोनातनं, ह्याच्यातनं आपला विकास होणार आहे, त्याला विरोध करू नका, आडमुठेपणाचं धोरण सोडून द्या आणि भविष्यामध्ये ही रेल्वे बीडपासून पुणे आणि नंतर आमचं स्वप्न आहे की ती मुंबईपर्यंत कशी धावेल यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्नशील आहोत. हडपसर येथील पण प्रलंबित जे विषय आहेत तिथं नवीन स्टेशन करतोय, कारण पुण्याच्या स्टेशनला आता जागाच राहिलेली नाहीये, म्हणून हडपसर जवळ पुण्यातच आहे ते, तिथं आपण करतोय, तिथं सगळ्या सुविधा चाललेल्या आहेत. रेल्वे मंत्री वैष्णवी साहेब पण आपल्याला तिथं मदत करतायत. ह्या पद्धतीनं रेल्वेचं काम चाललेलं आहे. तुम्ही फक्त कुठेही कुणी अडमुठेपणा दाखवू नका. शेवटी तुमच्या जमिनीला आम्ही मोबदला देणार आहे, तो मोबदला घ्या. आता पूर्वीसारखा कमी मोबदला मिळत नाही, चांगला मोबदला त्या ठिकाणी दिला जातो, असं माझं त्यांना सगळ्यांना आव्हान आहे. Beed जिल्हा विमानतळाची जागा निश्चित करण्यात आलेली आहे. भारतीय विमानपत्तन प्राधिकरण, ज्याला एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया म्हटलं जातं, ते महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनी मर्यादित, त्याला MADC म्हणतात, यांच्याकडून विमानतळाच्या विकासासाठी पूर्व व्यवस्था अभ्यास ते जवळपास पूर्ण झालेला आहे, ज्याला आपण प्री फिजिबिलिटी स्टडी म्हणतो. यामध्ये एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया यांनी काही निरीक्षण आणि शिफारसी नोंदवलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे कारवाई चालू आहे. ते पण झाल्यानंतर
आपल्या बीड शहराजवळ वाढदिवस, धार्मिक कार्यक्रम, लग्न, शुभारंभ यासाठी हॉटेल साई स्वरूप रेस्टॉरंट येथे खास ऑफर. पहिल्या 11 बुकिंगसाठी 11,000त लॉन, स्टेज, गार्डन जागा अल्पदरात उपलब्ध. तसेच सुसज्ज हॉल, निसर्गाच्या सानिध्यात सर्व सोयी उपयुक्त, स्वच्छ परिसरात जेवणाची उत्तम सोय, तेही आपल्या बीड शहराजवळ. संपर्क: नगर रोड, म्हसोबा फाटासमोर, साई स्वरूप रेस्टॉरंट, बीड.
राजेश देशमुख, ताबडतोब ह्या कामाला लागा. नवनाथ झरे, तुम्ही पण त्या ठिकाणी लक्ष त्या बाबतीमध्ये द्या आणि काही झालं तरी इथं कुठली अडचण राहणार नाही त्याबद्दलची खबरदारी सगळे मिळून आपण घेऊ. आणि चीफ ऑफिसरनी पण मी आत्ताच त्याला बोलवलेलं होतं, नगराध्यक्ष पण आहेत, बाकीचे पण सगळे सहकारी आहेत, त्यांना मला सगळ्यांना सांगायचं, अजून तुमच्या मनात काही कल्पना असल्या तरी त्या सांगा, त्याच्याबद्दल मला काही म्हणायचं नाही, पण ह्या पद्धतीनं आपण सगळेजण मिळून पुढे जाऊया. महावितरण आणि नगरविकास सचिव यांची मंत्रालयात मला बैठक घ्यावी लागेल, कारण 8 ते 10 दिवसाआड सध्या पाणी पुरवठा आहे आणि धरण तर भरलेलं आहे, म्हणजे पाणी बघितलं तर उशाला आहे, परंतु आपल्या लोकांना मात्र कोरड पडलेली आहे, अशा प्रकारची इथली अवस्था आहे. हे मध्ये देखील आपण आता तातडीने त्याच्यामध्ये लक्ष घालूया, अशा पद्धतीनं माझं आपल्याला सगळ्यांना सांगणं आहे. मित्रांनो, दुसरा एक प्रश्न इथं ऐरणीवर आलेला आहे, तो म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की लातूर, अंबाजोगाई, धारूर, केज, बीड, पाटोदा, जामखेड, आष्टी, कडा, अहिल्यानगर मार्गे कल्याण बदलापूर या मार्गावर बीड जिल्ह्यातून आणि बीड शहरातून ते रस्ता जावा. मुंबई हैदराबाद हा जो काही रस्ता आहे त्या रस्त्याच्या बद्दल आणि काही जणांनी स्टेटमेंट केलं, त्याच्यातनं समज गैरसमज झालेले. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस आणि आम्ही सगळे काम करताना एकनाथराव शिंदे साहेब आम्ही सगळे साधारण आता मागं शक्तीपीठ होता, त्याच्यात काही लोकांच्या तक्रारी होत्या, त्या योग्य होत्या, त्याच्यात काही आम्ही बदल केले. कुठलीही नवी गोष्ट करताना काही विरोध असतो, परंतु तो विरोध करणाऱ्या लोकांना वाऱ्यावर सोडायचं नाही, त्यांना योग्य पद्धतीनं मोबदला द्यायचा आणि त्यांच्या पुढच्या पिढीचं पण त्या पैशातनं कल्याण झालं पाहिजे. अशा प्रकारे आम्ही पोर्ट करत असताना, विमानतळ करत असताना, एअरपोर्ट करत असताना, म्हणजे बंदरं, विमानतळ, रेल्वे लाईन, रस्ते, हे MIDC, ह्या सगळ्या गोष्टी करत असताना हे बघावं लागतं. आणि त्याच्यामुळं तुमच्यामध्ये जे काही आता मला अनेक निवेदन आमदारांनी दिली की याच्यामध्ये बदल करू नका, ह्या संदर्भामध्ये मी स्वतः मधी संबंधित अधिकाऱ्यांशी बोललेलो, पण कुणाचं ह्याच्यात नुकसान होणार नाही, कुणाचा अनादर केला जाणार नाही. त्याचा फायदा हा मुंबई हैदराबाद रोडचा साधारण सगळ्याच जो दुर्गम भाग आहे, जो मागासलेला भाग आहे, त्याच्यामध्ये त्या बाबतीमध्ये त्यांना मदत होईल. ह्या पद्धतीचं काम आम्ही त्याच्यामध्ये करू, त्याबद्दल आपण काळजी करू नका.
आपल्या बीड शहरात भव्य दिव्य स्वरूपात स्वस्त दरात घर बांधकामाचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण चौरे हार्डवेअर बीड. या ठिकाणी तार, खिळे, सिमेंट, लोखंड, सलदा, केमिकल इत्यादी साहित्य होलसेल दरात मिळतील. संपर्क यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाजवळ बीड. याच परिसरात चार मोठे हॉल आणि चार गाळे किरायाने देणे आहे. संपर्क 9850163907.